विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस राज्यसेवा आणि Combineची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्हाला चालू घडामोडीच्या टॉपिक्सकडे पण लक्ष द्यावं लागेल, ज्यामध्ये पद्म पुरस्कारांवरती एक हमखास प्रश्न विचारले जातात. जसं तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल की दोन हजार एकोणवीसच्या Combine पूर्व परीक्षेला आणि राज्यसेवा दोन हजार तेवीसच्या पूर्व परीक्षेला पद्म पुरस्कारांवरती जोड्या लावामध्ये आपल्याला प्रश्न दिसत आहे. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला मागच्या दोन वर्षाच्या म्हणजे दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस, ॲटलिस्ट दोन हजार चोवीसच्या तरी आपल्याला पद्म पुरस्कारांना म्हणजे किती लोकांना हा पुरस्कार देण्यात आला, पद्मसन्मान म्हणजे पद्मश्री, पद्मविभूषण, पद्मभूषण या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये जे दिलेले आहेत आणि त्या व्यक्तिविशेषची नावे आणि त्यांचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रांबद्दल आपल्याला माहिती झालीच पाहिजे, कारण त्यावरतीच म्हणजे त्याच पद्धतीनं आपल्याला इथं प्रश्न दिसत आहेत. मग असाही कदाचित एखाद्या वेळेस प्रश्न येऊ शकतो की किती व्यक्तींना मरणोपरांत हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि बाहेरील म्हणजे परदेशी नागरिक किती आहे. तर याबद्दल मी तुम्हाला स्क्रीनवरती ही जी लिस्ट दिलेली आहे जी पी आय बीची आहे, पी आय बीचा डेटा हा एकदम परफेक्ट आणि करेक्ट असतो आणि त्यातून आपल्याला बरेचसे प्रश्न बनत असतात. मी नेहमी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत असते आणि तुम्ही बघतही असाल की प्रश्न आपल्याला पी आय बीमधून थेट येतात. तर पाचवी ते बारावी स्टेट बोर्डचा जर तुम्हाला अभ्यास एकदम टू the point आणि क्विक रिव्हिजन करायचा असेल तर आमची स्टेट बोर्डची बॅचसुद्धा उपलब्ध आहे आणि त्यानंतर स्टेट बोर्डचं संपूर्ण स्टेट बोर्ड.